नमस्कार मित्रांनो, तर हे पहा आता साडेपाच वाजले संध्याकाळचे. तर गायाचा चारा खायचं काम चालू आहे. काही गाया त्या दावणीला बांधले, काही गाया ह्या दावणीला चाललंय आता. तर ही गायचे नववा महिना चालू आहे आता, अजून नऊ एक दिवस राहिले असतील कमी जास्त. हिला आठवा महिना चालू आहे, तिला तिसरा महिना, तिला चौथा महिना, असं गाभण आहे सगळ्या. तिकडची ती एक गाय जनली मागं, तिकडून एक नंबरची. तर पहा कसं वातावरण आहे, शांत एकदम निवांत. चारा खाऊ राहिले गाया. पहा कसा गोठा. पहा मित्रांनो कसं वातावरण आहे. ही आमची गाडी, फ्रेश वातावरण आहे एकदम. तर हे पाणी चालू करायचं टाकीमध्ये. आणि ही गोठ्याची मालकीन. पहा आपला डॉन मोत्या, अय मोत्या, काय करतो? काय आलं मांजर आलती काय? पहा मित्रांनो कसं वातावरण आहे फ्रेश. हे आपला मन्या. सायकल कोणाची आहे? ह्या बायाची सायकल आहे. आज शाळेत नाही गेला आद्या?
रविवारी.
रविवार आहे का आज?
मग.
इथं लसूण लावला आणि इथं भाजी टाकली मेथीची. तिकडं आपला घास कसा दिसतोय, कसा दिसतो मित्रांनो घास कंप्लीट. चला म्हणलं थोडासा व्हिडिओ काढू आपला छोटासा. कसा आहे घास. हे कडूळ जरा ना आपलं इथं मका टाकायची आज, सऱ्या पाळायच्या आणि मग मका टाकायची. टोकन यंत्र आहे आपल्याकडे, टोकन यंत्राने टाकायचे. दाखवतो तुम्हाला आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये कसं झालं रान. रोट्या मारला डबल. तर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा.